ग्राम उंबर्डा बाजार येथील श्रीच्या पालखी मिरवणुकीत गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, महाप्रसाद व विश्वस्तांचे विचार मांडणी. ग्राम उंबर्डा बाजार येथे जय बजरंग काकडा आरती मंडळ, गजानन महाराज काकडा आरती मंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराज काकडा आरती मंडळ संयुक्त विद्यमाने श्रीच्या भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. गावातील महिला मंडळींनी आपापल्या घरासमोर सळावर रांगोळी काढून श्रीच्या पालखीचे स्वागत केले. या मिरवणुकीने गावकऱ्यांमध्ये धार्मिकतेचे वातावरण निर्माण केले. पालखी मेन रस्त्याने मार्गक्रमण करत ठरलेल्या ठिकाणी पोहोचली व तेथे पालखीची सांगता विधी करण्यात आला. त्यानंतर जय बजरंग मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले, ज्यात ग्रामस्थांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमाचे प्रमुख विश्वस्त रमेशभाऊ तांबट यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेबद्दल विचार मांडले. त्यांनी सर्व मंडळाच्या कार्याचे कौतुक केले व अशा धार्मिक कार्यक्रमामुळे एकोप्याचे संदेश मिळत असल्याचे सांगितले. ग्राम उंबर्डा बाजार येथील या पालखी मिरवणुकीत ग्रामस्थांनी एकतेचा संदेश दिला.
जय बजरंग संप्रदाय काकडा आरती मंडळ यांच्या वतीने आज भव्य असा दिव्य महाप्रसाद आयोजित केलेला आहे. तरी सर्व गावकरी मंडळी.
वा वा, आदित्य महाराज.
नमस्कार, आपण आला आहात जय बजरंग संस्थान उंबर्डा बाजार येथे. तर हे हनुमंताचं जे मंदिर आहे हे खूप पुरातन मंदिर आहे आणि हनुमंताचं मंदिर हे प्रत्येक गावामध्ये असते, कारण की याला आपलं ग्रामदैवत हे मानलं जाते. आणि हनुमंताचं हे जे मंदिर आहे खूप पुरातन आहे, रामदास स्वामीजींच्या काळापासून आहे. आणि हे मंदिर आज जे तुम्ही पाहताय हे पूर्वी नव्हतं.
याचा जीर्णोद्धार करण्यात आला. ॲडव्होकेट KZ Shinde यांनी इथे मोलाचं सहकार्य दिलं. त्यानंतर आमचे ग्रामसेवक प्रभाकर काका पचगाडे यांनी सुद्धा मंदिरासाठी खूप काही कष्ट केले आणि हे मंदिराची भव्य दिव्य अशी आपल्याला जे दृश्य दिसत आहे, हे दृश्य या ठिकाणी हे मंदिर तयार झालं. तर या मंदिराचा दिवसेंदिवस प्रगती पथावरच आहे. गावकऱ्याचं सहकार्य, आमचे रमेश काका तांबट, आमचे विनोद भाऊ थोंबे, आमचे पांडुरंगजी भाऊजी, सर्वांचं सहकार्य या मंदिराला लाभत आहे. आणि येथे येथे नवीन उपक्रम सुद्धा होत आहे. काकडा आरती म्हणू नका, हनुमान जयंतीचे कार्यक्रम म्हणू नका, प्रत्येक कार्य इथे होत आहे. आणि इथे मोठी सभा पण घेण्यात आली होती. आमचे विनोद भाऊ थोंबे वगैरे सगळेजण तिथे उपस्थित होते. इथे आमसभा पण सुद्धा झाली होती. तर असा खूप मोठा जीर्णोद्धार या मंदिराचा झालेला आहे. बोर सुद्धा केलेली आहे. जेवणाचे भांडे सुद्धा इथं उपलब्ध आहे. प्रत्येक आपल्याला जे असेल ते भांड आपल्याला इथे मिळून जाईल. तसेच बसण्याच्या खुर्च्या, सगळं सगळं इथे या ठिकाणी सुखसुविधा आपल्याला दिसून येईल. रमेश काकाजी तांबट यांचं खूप मोठं मोलाचं सहकार्य आहे. आमचे दीपक काका देशमुख यांचं सुद्धा खूप सहकार्य आहे. विनोद भाऊजी थोंबे, पांडुरंगजी भाऊजी, तसंच गावकरी मंडळी आणि परगावकरी मंडळी सर्वांचं या ठिकाणी खूप मोठं मोलाचं सहकार्य आहे. आणि या मंदिराच्या पुढील चांगल्या कार्यासाठी या मंदिराचा भरपूर नवनिर्माण व्हावा आणि या मंदिराचा खूप मोठी प्रगती व्हावी यासाठी मी सर्वांना आभार मानतो, शुभेच्छा देतो आणि या मंदिराचा च्या तर्फे मी आपला धन्यवाद करतो.
न्यूज एडिटर सचिन महाराज गिरी.